Sanej Ayurvedic food supplement and medicine. यशवंत पाटील यांचे पिण्याच्या पाण्याचे आंदोलन यशस्वी. मोर्चा व आमरण उपोषणाची प्रशासनानं घेतली गंभीर दखल. रायगड जिल्ह्यातील मुरुड तालुक्यातील वालवटी गावच्या पिण्याच्या पाणी योजनेतील भ्रष्टाचार प्रकरण प्रचंड गाजले. काल सर्वधर्मीय मोर्चा व सुरू झालेल्या आमरण उपोषणाची दखल पंचायत समिती व रायगड जिल्हा परिषद प्रशासनानं त्वरित घेऊन पाणी पुरवठा समिती अध्यक्ष व आंदोलकांचे नेते यशवंत पाटील यांच्या मागण्या मान्य झाल्या. तहसीलदार राजेश तंवर, पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, बीडीओ राजेंद्र खताळ यांनी त्यांना फळांचा रस देऊन उपोषण संपवले. जिल्हा परिषदकडून मिळालेल्या पत्रांचे जाहीर वाचन करून ग्रामसभा व तदनंतर ग्रामस्थांच्या मनाजोगे योजनेचं काम झाले नसल्यास पुन्हा अधिक तीव्र आंदोलन करू असा इशारा देऊन तात्पुरतं आंदोलन स्थगित करत असल्याचं यशवंत पाटील म्हणाले. त्यांच्यासह त्यांचे सहकारी उपाध्यक्ष इंतिखाब मुकरी, सेक्रेटरी शब्बीर खतीब, शौकत नाखवाजी, शैलेश पाटील, नजीर नाखवाजी यांनी देखील उपोषण स्थगित केले.
भाई, काय सांगाल? आज सकाळी आंदोलन आपलं झालं, मोर्चा निघाला आणि संध्याकाळपर्यंत जवळजवळ उपोषण चालू आहे. काय मार्ग निघाला, तुम्हाला काय आश्वासन मिळालं?
आता सकाळी जो मोर्चा निघाला, लोकांचा कळकळ त्यांना समजली आणि त्या अनुषंगाने आता स्वतः व्हिडिओ, त्याचप्रमाणे अभियंता निहाल सर आणि PSI स्वतः येऊन लेखी आश्वासन दिलं की 15 दिवसात फेरनिविदा, जो आमचा महत्त्वाचा मुद्दा होता ग्रामस्थांचा, पाईपलाईन खराब असल्यामुळे ज्या कॉन्ट्रॅक्टरला निविदा निघाली होती त्यांनी 23 लाखाचा बिल काढूनसुद्धा 18 लाख बाकी होते, पण काम कुठलंच नव्हतं. म्हणून झालेल्या कामाची चौकशी करून त्याची रिकव्हरी करण्यात येईल. त्याचप्रमाणे 18 लाख जे शिल्लक आहेत त्याची फेरनिविदा काढून ग्रामस्थाच्या वतीने ठेकेदार देण्यात येईल. म्हणजे जूनच्या एंडपर्यंत आपल्याला निविदा देतील असं आश्वासन दिलं आणि म्हणून आज आपण उपोषण संपवलेलं नाही आहे, तर उपोषण स्थगित केलेलं आहे. जूनच्या एंडपर्यंत जर आपल्याला नवीन निविदा दिली नाही तरी परत इथे उपोषणाला बसले पाहिजे.
त्यांना कधीपर्यंत पाणी मिळू शकेल असं समजेल?
पाणी तर आम्ही आज सुरू केलेलं आहे, जे जुन्या योजनेचं आहे ते. मात्र जे आपल्या हर घर नळासाठी जी योजना बनवली, नवीन बनवलेली आहे, ती योजना पण आम्ही साधारण एक महिन्याच्या आतमध्ये नवीन वर्क ऑर्डर वगैरे देऊन आम्ही सुरू करू.
Okay, thank you.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F3, near Gokhale school, sector number 12, shop number 12. Mobile number 8828388004 आणि 8087021004.